शेतकऱ्यांना झालेल्या संत्रा पिकाच्या नुकसानीचे पैसे मिळेना. सुमित वानखडे यांनी एसडीओची घेतली भेट, पुनर्मूल्यांकनाचे दिले निर्देश. जानेवारी ते मे दोन हजार चोवीसमध्ये आर्वी तालुक्यात झालेल्या वादळी पावसाने मृग संत्रा बागायतदाराचे लाखो रुपयाचे नुकसान झाले. त्याची नुकसान भरपाई शासनाने दिली, परंतु तीही तुटपुंज्या स्वरूपात, ज्यात काही शेतकऱ्यांची नावेसुद्धा वगळण्यात आली. त्यामुळे नुकसानग्रस्त अनेक शेतकऱ्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मानद सचिव सुमित दादा वानखडे यांच्या लक्षात ही बाब आणून दिली. त्याचबरोबर त्यांनी शेतकऱ्यांना बोलावून घेतले आणि त्यांच्याशी सखोल चर्चा करून कुठे कुठे नुकसान झाले याची माहिती घेतली. जवळपास तीनशे ते सव्वा तीनशे हेक्टरमध्ये तीन कोटी रुपयाचे संत्र्याचे नुकसान झाले आहे. आज तारीख वीसला दुपारी साडेबारा एकच्या दरम्यान उपविभागीय अधिकारी यांची सुमित वानखडे यांनी भेट घेऊन परिस्थिती समजावून सांगितली आणि सर्व उपस्थित शेतकऱ्यास उपविभागीय अधिकारी विश्वास शिरसाट यांनी निवेदन दिले आहे. शेतकऱ्यांनी हे निवेदन तहसीलदार, एडीओ, कृषी अधिकारी यांनाही दिले. लगेच फेरतपासणी व पुनर्मूल्यांकन करण्याचे निर्देश देण्यात आले. शेतकऱ्यांनी सुमितदादा वानखडे यांचे आभार व्यक्त केले. यावेळी हिवरा तांडा, जामखुटा, राजनी, पाचोड, हर्राशी, बेल्हारा तांडा, बेल्हारा, वाढोणा, चिंचोली गावातील संत्रा उत्पादक बागायतदार आणि शेतकऱ्यांची उपस्थिती होती.